यंदा कांद्याचं पीक जोमात आलं, पण काढणीच्या वेळी अवकाळीनं मात्र झोडपलं. चाळीत साठवलेला कांदा सडला आणि माझा शेतकरी राजा मात्र वेदनेने कोसळला. ही एखाद्या सिनेमातली स्क्रिप्ट नक्कीच वाटली असती, पण ही आहे मराठवाड्यात घडणारी वास्तव कहाणी. चला नेमकं काय घडलं याची सविस्तर माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा Palvi Agrico मध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आजचा हा व्हिडिओ कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत न चुकता नक्की पहा. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. यंदा उन्हाळी कांद्याचं उत्पादन मराठवाड्यात भरघोस झालं. जालना, बीड, धाराशिव, लातूर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांनी रात्रंदिवस राबून कांदा पिकवलाय. खूप मेहनत, खूप खर्च, पाणी, खत, मजूर, ट्रान्सपोर्ट, साठवणूक, कर्ज काढून सुद्धा शेतकऱ्यांनी फक्त एकच गोष्ट डोळ्यासमोर ठेवली, भाव मिळेल. म्हणूनच हजारो क्विंटल कांदा चाळीमध्ये साठवला गेला. काहींनी शेती सोडून कांद्याच्या व्यापारात साठवणूक केली, पण त्याचं पुढे काय झालं ऐका, सविस्तर सांगते. एप्रिल मे महिन्यात आलेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या सगळ्या आशांवर पाणी फिरवलं. चाळीत साठवलेला कांदा ओलसर वातावरणामुळे सडायला लागला. सुरुवातीला थोडा, मग त्यानंतर ढिगानं, पण सरकारकडून कोणतंही त्वरित धोरण आखलं गेलं नाही. शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू सुकले नाहीत. एका शेतकऱ्याने तर थेट चाळीत सडलेला कांदा ट्रॉलीत टाकून रस्त्यावर फेकून दिला. का? कारण त्या कांद्याला आता बाजारात 1 रुपयाची अर्थात कवडीचीही किंमत राहिली नव्हती. काही शेतकरी साठवलेला कांदा हा बाजारात नेत आहेत, पण बाजार समितीमध्ये कांद्याला अपेक्षित भाव मिळतोय का? नेमकं बाजार काय म्हणताय ते देखील सविस्तर सांगते. 23 जुलै 2025 अर्थात आजचे कांदा बाजार भाव आणि कांद्याचे सविस्तर वास्तव. मुंबई 9468 क्विंटल आवक झाली आहे, तर भाव 1300 रुपये इतका मिळालाय. पुणे बाजार समितीत 6235 क्विंटल आवक झाली आहे, तर भाव 1100 रुपये मिळालाय. काही जिल्ह्यांमध्ये तर 800 रुपये क्विंटल आहेत, म्हणजेच 8 रुपये किलो सुद्धा नाही. आणि त्यातही ट्रान्सपोर्ट, मजुरी, हमाली, बाजार शुल्क, शेतकऱ्याच्या हाती काय उरतंय तर अगदी काहीच नाही. घटत चाललेले भाव, सडत चाललेला साठा आणि कोसळलेली हिंमत, अशाने शेतकरी राजा मात्र त्रस्त झालाय. दरवर्षी एकच नाटक घडतंय का असं शेतकरी विचारतात. कांद्याचा दर वाढतो, सरकार निर्यात बंद करतंय का? कांद्याचा दर घसरला म्हणजे सरकार गप्प बसतंय का? असा प्रश्न देखील शेतकऱ्यांमधून उपस्थित होतोय. या दरांवर राजकारण होतं, सरकार बदलतं, पण शेतकऱ्यांचं काहीच बदलत नाही. यंदा सुद्धा शेतकऱ्यांची मागणी आहे, कांद्याला हमी भाव द्या, निर्यातीवर असलेली मर्यादा तातडीने हटवा, सडलेल्या कांद्याचं नुकसान भरपाई जाहीर करा. कांद्याच्या एका पोत्यात केवळ कांदे नसतात, त्यात असतो शेतकऱ्याचा विश्वास, त्याचं श्रम, त्याचं स्वप्न, आणि आज तेच पोती सडतायत. यावर सरकारने काय निर्णय घ्यायला हवा? कमेंट करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Palvi Agricoला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाकी तुमच्या कांद्याला बाजार समितीत काय भाव मिळाला? तुमचा कांदा देखील तुम्ही चाळीत साठवला आहे का? कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.